कांदा उत्पादक शेतकरी मित्र की जो चांद्यापासून बांध्यापर्यंत अशा कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतो मनापासून स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट की आता 15 जुलै नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांदा दरात 100% येणार 500ची तेजी. सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की 15 जुलै नंतर कांदा दरात येणार आता 100% 500ची तेजी. पण इथं प्रश्न उपस्थित होतो की 15 जुलै नंतर असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे 15 जुलै नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांदा दरात 100% येऊ शकते 500ची तेजी. आणि जी 500ची तेजी 15 जुलै नंतर येणार आहे तर या तेजीमुळे अखेर 15 जुलै नंतर कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो? जर या प्रश्नाचा आपल्या सर्वांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथंच लाईक करा. कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. मला माहीत नाही की असं का घडते की आपण व्हिडिओला लाईक करतात व शेअर करतात पण चॅनलला सबस्क्राईब करायचं का बरं विसरता. कांदा उत्पादक शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी मेहनतीनं मी हा व्हिडिओ तयार करून पाठवत असतो, त्याच्यामुळं माझ्या मेहनतीला बघून आपण सर्वांनी कृपया चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करावं, ज्याच्यामुळे जो नवीन व्हिडिओ येणार असतो तो बनवण्यासाठी आम्हाला एक्स्ट्रा एनर्जी मिळते, प्रोत्साहन मिळत असते. आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जर आपण ऑल केलं तर याच्यामुळे येणारा व्हिडिओ आपल्याला सातत्याने या ठिकाणी मिळत राहतो. कांदा उत्पादक कास्तकार बांधव जो आहे त्याच्यासाठी सध्याचा हा जो लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट आहे की 15 जुलैनंतर आता कांदा बाजारभाव 100% आपल्याला तेजी दाखवणार आणि 15 जुलैनंतर कांदा बाजार भावात आपल्याला कमीत कमी 500 रुपयाची तेजी येताना दिसणार. पण इथं प्रश्न उपस्थित करत आहे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव की बाबा 15 जुलैनंतर जर कांदा भावात 500ची तेजी येणार असेल तर 15 जुलैनंतर देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे 15 जुलैनंतर कांद्याच्या बाजारभाव 100% येऊ शकते 500ची तेजी. आणि जर 15 जुलैनंतर कांद्याच्या बाजारभावात 500ची तेजी आली तर कांद्याचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि 15 जुलैनंतर कांद्याच्या भावात 500ची तेजी आल्यानंतर आपण कांदा विकायला पाहिजे की मग थांबायला पाहिजे, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात अचूक उत्तर.
तर बघा मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सध्या बाजारभाव काय सुरू. सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर कांद्याचा बाजारभाव जो आहे तो 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. तुम्हाला सांगतो, 15 जुलै नंतर आपल्याला बांगलादेशची कांदा आयात सुरू होताना दिसू शकते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की मोदी सरकारची जी कांदा खरेदी सुरू झाली आहे ती या ठिकाणी यथार्थ स्थितीमध्ये 15 जुलै नंतरच येऊ शकते. आणि या महत्त्वाच्या घडामोडींमुळे आपल्याला 15 जुलै नंतर कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात मोठा गॅप दिसू शकतो. आणि हा जो गॅप असणार आहे तो कांद्याच्या बाजारभावाला 100% प्रचंड तेजी प्रदान करणार आहे. आणि या तेजीमुळे जो कांद्याचा बाजारभाव आहे तो कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला हमखास 2500 पार जाताना दिसू शकतो. आता इथं प्रश्न उद्भवतो की मग 2500चा भाव मिळाला तर आपण कांदा विकायला पाहिजे, थांबायला पाहिजे? तर आपल्याला एवढा सल्ला देऊ इच्छितो की आपल्याला ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यामध्ये कांद्याचा भाव 5000पर्यंत पोहोचताना दिसणार आहे, म्हणून घाई गडबड नको आणि 2500च्या भावावर आपण अजिबात कांदा विक्री करू नका. जर थांबला तर आपल्याला कमीत कमी 2 ते 2,500 एवढा नफा मिळताना दिसू शकतो आणखीन. तर ही होती सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट, सध्याचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की 15 जुलै नंतर कांदा बाजारभावात 500ची तेजी येऊन बाजारभाव 2500 पार जाण्याची आहे शक्यता. देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात कांदा बाजारभाव कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आवडलाय आपणास त्यामुळे लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधव जे आहेत त्यांच्यापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि आत्तापर्यंत आपण सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल एकदा ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो. या ठिकाणी सतत कांदा उत्पादक शेतकरी मित्र जो आहे तर अशा कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आपला मित्र उदय लाड या ठिकाणी माझी शेतीच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. तोपर्यंत कांदा उत्पादक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओत करतो या ठिकाणी मनापासून खूप खूप आभार व्यक्त.